मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये कांदा बटाट्याचे दर वाढले. कांदा बटाट्याचे उन्हामुळे नुकसान होऊ लागले. उन्हामुळे माल खराब होण्याचं प्रमाण वाढल्यामुळे बाजारात या मालाची आवक पन्नास टक्क्यांवर आली आहे. त्यामुळे या मालाची दरवाढही होताना दिसते. घाऊक बाजारात दर वाढल्यामुळे किरकोळ बाजारात कांदे बटाटे पंचेचाळीस रुपये किलोवर गेलेत. ऐन पावसाळ्यात हे दर आणखी वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र कात्री लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एपीएमसी कांदा बटाटा मार्केटमध्ये सध्या आपण आहोत. तुम्ही पाहू शकता कांदा आणि बटाट्याची आवक ही प्रचंड प्रमाणात कमी होत आहे, त्यामुळेच कांद्याच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. कांदा आणि बटाटा हे दोन्ही पदार्थ असे आहेत की प्रत्येकाच्या ताटामध्ये हे नेहमीच पाहायला मिळतात. मात्र सध्या या दरामध्ये वाढ झाल्यामुळे ग्राहकांनी देखील याकडे पाठ फिरवलेली पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे, तसेच कांद्याचा माल हा बाजारामध्ये कमी येत आहे, त्यामुळे कांद्याच्या दरात वाढ झालेली आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत कांदा बटाट्याचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर, कांद्याच्या आणि बटाट्याच्या दरामध्ये नेमकी वाढ किती झालेली आहे आणि कशामुळे झालेली आहे?
कांद्याच्या दरामध्ये ह्या ब- द- दहा दिवसामध्ये एक दहा टक्क्याची वाढ झालेली आहे, म्हणजे दहा रुपये कांदे वाढलेले आहेत. पहिले पंधरा वीस दिवसापूर्वी वीस बावीस रुपये, पंधरा ते वीस पर्यंत कांदे विकत होते. आता एक आठवडाभर दहा दिवस झालेत की कांदा हा पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत विकत आहे.